काय तुम्हाला काय वाटतं खूप आनंद होतोय दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची तुमची पण काय इच्छा आहे का अण्णांनी आता हे काम करावं तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे तो नक्कीच पूर्णत्वाचा येईल असं मला वाटतं एवढ्या पंच मध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामांच्या माध्यमातून आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातल्या नांदगाव इथे लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्यांच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला आपण भावना तिसऱ्यांदा चौथ्यांदा पाचव्यांदा पुन्हा पुन्हा पण फिलिंग पंकज भुजबळ मला वाटतं पंधरा का चौदाच हजार मात्र निवडून आले त्यात हिरे विरोधात उभे राहिले म्हणून निवडून आले परंतु मी मला असा गर्व नाहीये परंतु मी नम्रपणे सांगतो की मी पंकज मुंबई पाच पटीने निवडून आहे शेवटचा एक प्रश्न असा पूर्ण जे विजयाचं गणित आहे किंवा जे विजय हे क्रेडिट पहिला महायुतीला हे जे नेते दिसतात तुम्हाला हे आमच्या मागे माझ्या मागे ह्या नेत्यांना दुसरं क्रेडिट जाईल मायबाप जनतेला आणि तिसरं क्रेडिट जाईल माझ्या कुटुंबाला धन्यवाद बघा तुम्ही त्यांच्याकडे विकास नव्हता लोकांचे सुख दुःख नव्हते त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही त्यांनी पक्ष मोठा केला नाही मग त्यांच्याकडे काही नव्हतच त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढत होते परंतु माझी माय बाप जनता माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो पुढचं विजन काय तुमचा माझा पुढचा विजन असा आहे नांदगाव करंजन योजनेचं पाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेज मधली शिवसृष्टी डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाड मध्ये मोठी भीमसृष्टी त्याच्यानंतर जे जे अठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल सव्वीस खेडी पाणी योजना असेल आणि सगळ्यात महत्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुपलम होईल हे खरं माझं ध्येय मला असं वाटतं की महायुतीने लोकांची सेवा केली महायुतीने मोठमोठे मोड़ काम आणले मोठमोठे मोड़ प्रोजेक्ट राबवलेत त्यामुळे जनता सुज्ञ आहे राज्याची त्यामुळे मला वाटतं की महायुतीकडे ना। जास्त थि. मी तर आत्ताही असं सांगेल मी आता जे सांगितलेले प्रोजेक्ट आणि माझ्या शेतीमध्ये जर पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या मळ्यात जर जा जा पाणी जात असेल त्याच्या जा वावरात पाणी जात असेल तर मी माझ्या मंत्री पदाला तिरंजली वाहील आणि माझ्या शेतात पाणी दिलं आजही सांगतो उद्याही सांगतो फक्त त्यांनी मला त्यांनी मला प्रॉमिस करावं सुहास तुझ्या नांदगाव विधानसभा संघामध्ये इतके सिंचनाचे काम देतो तर मला ते मंजूर आहे